राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. कांदा दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. बाजार समिती मंचर वणी आवक नऊ हजार आठशे पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर तेराशे सर्वसाधारण पंधराशे, जास्तीत जास्त दर सतराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे खडकी आवक सत्तावीस क्विंटल, कमीत कमी आठशे सरसंद्र एक हजार, जास्तीत जास्त बाराशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी या ठिकाणी आवक पन्नास क्विंटल, कमीत कमी सहाशे सरसंद्र आठशे, जास्तीत जास्त दर एक हजार रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक चार हजार सातशे तेवीस क्विंटल, कमीत कमी चारशे सरसंद्र नऊशे पन्नास, जास्तीत जास्त दर पंधराशे रुपये क्विंटल. नवीन आल्याचा आलता माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.